12 वर्षांची अल्पवयीन मुलगी 3 महिन्यांपूर्वी ती मुंबईत आली. मुंबईत येण्याआधी तिला मोठी स्वप्न दाखवण्यात आली होती. या स्वप्नांच्या दुनियेत तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील, तुला काहीही कमी पडणार नाही असं तिला सांगण्यात आलं. या सगळ्यावर विश्वास ठेवून ही 12 वर्षांची मुलगी मुंबईत आली आणि तिथंच ती फसली. बांगलादेशातून मुंबईत आलेल्या या मुलीला आधी वसईत आणण्यात आलं, त्यानंतर तिला गुजरातमध्ये सुद्धा नेण्यात आलं. या सगळ्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार करण्यात आले. तिला ब्लॅकमेल करून धमकी देत 200 पेक्षा जास्त वेळा या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गेल्या 2 ते 3 महिन्यात या मुलीला सतत शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर यामागं काम करत असलेल्या एका मोठ्या सेक्स रॅकेटचाही शोध पोलिसांना लागलाय. पण बांगलादेशी मुलगी भारतात आली कशी, तिच्यासोबत भारतात आल्यावर काय काय झालं, हे सगळं रॅकेट नक्की कशा प्रकारे चालवलं जात होतं त्याचीच माहिती घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. वसई विरारमध्ये एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशनचे श्याम कांबळे आणि हार्मनी फाउंडेशनचे अब्राहम मठाई यांना वसईमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार होत असल्याची माहिती मिळाली. या दोन्ही फाउंडेशन्स मानवी तस्करीतून अत्याचार होणाऱ्या पीडित मुलींना वाचवण्याचं काम करतात. जेव्हा एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार होत असल्याची माहिती या दोघांना मिळाली तेव्हा पीडित मुलगी गुजरातमध्ये होती. तिला 2 दिवसात परत वसईच्या नायगावमध्ये आणणार असल्याचंही त्यांना समजलं. तेव्हा श्याम कांबळे आणि अब्राहम मठाई यांनी नायगाव आणि वसई पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानुसार 26 जुलैला मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटनं नायगावमध्ये छापा टाकला आणि त्या अल्पवयीन मुलीची सुटका केली. पोलिसांनी जेव्हा नायगावमध्ये छापेमारी केली तेव्हा 12 वर्षांच्या अल्पवयीन मुलीसोबत आणखी एका 20 वर्षांच्या मुलीलाही रेस्क्यू करण्यात आलं. नायगावमधून 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे तिन्ही आरोपी बांगलादेशी होते. पीडित अल्पवयीन मुलीच्या अंगावर मारहाण केल्याच्या खुणा होत्या. त्यामुळं पोलिसांनी आधी अल्पवयीन मुलीला वैद्यकीय उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. ही मुलगी प्रचंड घाबरली होती. तेव्हा पोलिसांनी तिला विश्वासात घेऊन तिची चौकशी केली. तेव्हा तिनं आपल्यासोबत नक्की काय झालं, आपण बांगलादेशहून भारतात आणि पुढं वसईपर्यंत कसे आलो याची सगळी माहिती पोलिसांना दिली. या अल्पवयीन मुलीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 3-3.5 महिन्यांपूर्वी तिला भारतात आणण्यात आलं. 12 वर्षांची ही अल्पवयीन मुलगी बांगलादेशात एका शाळेत शिकत होती, पण एका परीक्षेत तिला कमी मार्क मिळाले आणि त्या विषयात ती नापास झाली. आता आपण नापास झालो म्हणून आई वडील ओरडणार ह्याची भीती तिच्या मनात होती आणि म्हणून तिनं पळून जाण्याचा निर्णय घेतला. ती शाळेतून बाहेर पडली तेव्हा तिला एक बांगलादेशी महिला भेटली. या महिलेनं तिची आधी आपुलकीनं विचारपूस केली, तिला खायला प्यायला दिलं. यामुळं धीर आलेल्या या अल्पवयीन मुलीनं आपल्याला घरच्यांच्या भीतीनं पळून जावंसं वाटतंय असं त्या मुलीनं महिलेला सांगितलं. मुलीनं महिलेवर विश्वास ठेवून तिला सगळं काही सांगितलं, पण महिलेच्या डोक्यात मात्र वेगळाच कट शिजत होता. मुलीच्या हतबलतेचा, तिच्या मनातल्या भीतीचा फायदा घ्यायचं तिनं ठरवलं. तिनं अल्पवयीन मुलीला कामाचं, आयफोनचं, मुंबईतल्या झगमगत्या दुनियेचं आमिष दाखवलं.
तू मुंबईत आलीस की तुला मी काम देते, त्यातून तू भरपूर पैसे कमव आणि ते पैसे तुझ्या घरी पाठवलेस की आई वडील तुला ओरडणार नाही. महिलेनं दाखवलेली ही स्वप्न ऐकून ती अल्पवयीन मुलगी खूप खुश झाली. महिलेच्या गोड गोड बोलण्याला ती भुलली आणि ती बांगलादेशातून भारतात जायला तयार झाली. नंतर त्या महिलेनं अल्पवयीन मुलीला बांगलादेशमधून कोलकातामध्ये आणलं. तिथं तिचं फेक आधार कार्ड आणि बाकीची कागदपत्र तयार करण्यात आली. पुढं कोलकात्यावरून तिला विमानानं मुंबईत आणण्यात आलं. मुंबईत पोहोचल्यावर तिला वसई तालुक्यातील नायगाव इथं नेण्यात आलं. त्या ठिकाणी एका खोलीत 7 ते 8 मुली होत्या. त्या मुलींसोबत तिला ठेवण्यात आलं. आपल्यासोबत पुढं काय होणार आहे याची साधी कल्पनासुद्धा त्या मुलीला नव्हती. त्याचवेळी तिथे एक माणूस आला. त्यानं या अल्पवयीन मुलीला आधी एक इंजेक्शन दिलं आणि नंतर तिच्यावर अत्याचार केला. हे सगळं इतक्यावरच थांबलं नाही. या माणसानं तिचा अत्याचार करतानाचा व्हिडिओ शूट केला आणि नंतर तिला धमक्या देऊ लागला. आपल्यासोबत खूप मोठी फसवणूक झाली आहे हे त्या अल्पवयीन मुलीला कळलं. ती तिथून निघण्याचा प्रयत्न करायला लागली, पण तिच्या निघण्याच्या सगळ्या वाटा बंद झाल्या होत्या. या मुलीनं तिथून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला बेदम मारहाण करण्यात आली. तिच्या अंगावर चटके देण्यात आले. धक्कादायक गोष्ट म्हणजे मुलगी अल्पवयीन असल्यामुळं तिला अत्याचार करण्याआधी किशोरावस्थेत येण्यासाठी हार्मोनल इंजेक्शन सुद्धा दिलं गेलं. या अल्पवयीन मुलीवर नायगावमध्ये सतत अत्याचार करण्यात आले. नायगाववरून तिला वेगवेगळ्या एजंट्सकडे बळजबरीनं पाठवलं जायचं. हे एजंट्स तिला कधी ट्रेन तर कधी कारनं वेगवेगळ्या ठिकाणी न्यायचे. पुढे तिला गुजरातमध्ये सुद्धा पाठवण्यात आलं. गुजरातमधील नडियादमध्ये वेगवेगळ्या हॉटेल्स, रिसॉर्ट्सवर तिला नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आले. प्रत्येक वेळी तिला इंजेक्शन देऊन मारहाण केली जायची. गुजरातहून बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा तिच्यावर अत्याचार झाल्याचं पीडित अल्पवयीन मुलीनं चौकशीत पोलिसांना सांगितलं. गुजरातमध्ये तिच्यावर 100पेक्षा जास्त जणांनी अत्याचार केला अशीही माहिती तिनं दिली आहे. जेव्हा गुजरातहून तिला पुन्हा नायगावमध्ये आणण्यात आलं तेव्हाच पोलिसांनी या सेक्स रॅकेटमधून तिची सुटका केली. जवळपास 2 महिन्यांमध्ये या अल्पवयीन मुलीवर 200पेक्षा जास्त लोकांनी अत्याचार केले. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी सध्या 9 आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यातले 6 आरोपी बांगलादेशी आहेत. हे 6ही जण वसई विरारमधून हे सेक्स रॅकेट चालवायचे. याच बांगलादेशी नागरिकांनी त्यांची सेक्स रॅकेटची एक साखळी तयार केली आहे. नायगाव पूर्वच्या रश्मिका सोसायटी चंद्रिका अपार्टमेंटमध्ये हा सेक्स रॅकेटचा प्रकार चालायचा. यातील मुख्य आरोपी मोहम्मद खालिद बापारी आणि त्याची पत्नी रुबी बेगम मोहम्मद खालिद बापारी हे दोघं या रॅकेटचे मुख्य सूत्रधार असल्याचं सांगितलं जाते. पीडित अल्पवयीन मुलीवर गुजरातमध्ये ज्या ठिकाणी अत्याचार झाले त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत गुजरातमधून दोघांना तर अहिल्यानगरमधल्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या सगळ्या आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या कलम 96, 98, 143(3), 143(4), 144, 65(1), 141, 123, 118(1), 127(4), 127(6) आणि 3(5) सह अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा 1956 कलम 3, 4, 5, 6 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. आणखीही काही कायद्यांनुसार आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले.
या रॅकेटमधून पोलिसांनी पीडित अल्पवयीन मुलीसह नायगावमधली एक मुलगी तर गुजरातच्या नडियादमधून 3 मुलींची सुटका केली आहे. ज्या महिलेनं आमिष दाखवून या अल्पवयीन मुलीला बांगलादेशहून मुंबईत आणलं ती सध्या फरार आहे. पोलीस सध्या तिचा शोध घेत आहेत. तसंच मुंबईतल्या इतर कोणत्या ठिकाणी बांगलादेशी नागरिकांनी हे सेक्स रॅकेटचं जाळं पसरवलंय का त्याचाही तपास पोलीस करतायत. पीडित मुलगी सध्या पोलिसांच्या संरक्षणाखाली मुंबईच्या रेस्क्यू फाउंडेशनमध्ये आहे. तिला लवकरच तिच्या घरी बांगलादेशला पाठवण्यात येणार आहे. पण या घटनेनं 12 वर्षांच्या अल्पवयीन मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याची खंत व्यक्त केली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.